घरात घुसून नर्सला मारहाण करीत शिवीगाळ, दमदाटी आणि देवघरात रोकड व चांदीची नाणी चोरून नेली. ही घटना त्रिमूर्ती कॉलनीत शुक्रवारी 1 ऑगस्ट रोजी रात्री 8 वाजण्याच्या दरम्यान घडली. या प्रकरणी विद्या सतीश जाधव, वर्ष 39 यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार अजिता कापसे, माही कापसे, रजनी सिंग, सतबीर सिंग आणि पेपे सिंग सर्व राहणार पोळमळा, त्रिमूर्ती कॉलनी, 100 फुटी रोड, सांगली यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी या सांगली पोळमळा 100 फुटी रोड, त्रिमूर्ती कॉलनी येथे राहतात. त्या सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नर्स म्हणून काम करतात. संशयित आरोपी यांनी जुन्या भांडणाचा राग मनात धरून शुक्रवारी रात्री फिर्यादीच्या घरात घुसून संशयित पेपे सिंग आणि रजनी सिंग यांनी फिर्यादीस पकडून धरले आणि अजित सिंग याने तिच्या पायातील चप्पल फिर्यादीच्या पाठीत व हातावर मारहाण केली. तसेच चप्पलने माही कापसे हिने फिर्यादीच्या पाठीत आणि हातावर मारले. संशयित अजिता कापसे यांनी फिर्यादीस तुला आज ठेवतच नाही असे म्हणून रजनी सिंग आणि पेपी सिंग यांनी शिवीगाळ केली आहे. यावेळी फिर्यादी घाबरून घरातील बेडरूममध्ये जाऊन लपले असता संशयितांनी बेडरूमच्या दरवाजास बाहेरून कडी घालून अजिता कापसे, माही कापसे, रजनी सिंग आणि सतबीर सिंग यांनी फिर्यादीच्या घरातील साहित्याची नासधूस केली आणि घराच्या देवघरातील ड्रॉवरमध्ये फिर्यादी यांनी साठवून ठेवलेली रोख रक्कम आणि चांदीचे शिक्के संशयितापैकी कोणीतरी चोरून नेले असे फिर्यादीने विश्रामबाग पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत म्हटले. त्यानुसार पोलिसांनी अजिता कापसे, माही कापसे, रजनी सिंग, सतबीर सिंग आणि पेपे सिंग यांच्यावर 4 ऑगस्ट रोजी रात्री 8:30 वाजता गुन्हा दाखल केला आहे.